छत्रपती शिवाजी महाराज, जय शिवाजी, जय भवानी हे शब्द उच्चारताच प्रत्येकामध्ये वीरश्री संचारते. आज छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती मोठ्या उत्साहात आपण सर्वांनी साजरी केली. आजचा दिवस हा वीरश्रीनं भरलेला असून ही प्रेरणा आपल्याला सतत ऊर्जा देणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य कर्तृत्वाचा आलेख डोळ्यासमोर आला की आपल्याला स्फुरण चढतं. त्यामुळे शिवजयंतीच्या दिवसाला वेगळं महत्त्व असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केलं. शिवछत्रपतींचा इतिहास हा नव्या पिढीपर्यंत दिमाखात पोहोचावा यासाठी यावर्षी पदयात्रा काढण्यात आली असल्याचं त्यांनी नमूद केलं. तसंच ठाणे महापालिकेनं या कार्यक्रमाचं आयोजन भव्य दिव्य प्रमाणात केल्याबद्दल पालिकेचं कौतुक जिल्हाधिकारी शिनगारे यांनी केलं.
शिवाजी महाराजांची तुम्ही ज्या पोस्ट केलं स्टेजवरून ऊर्जा आले सर्व पोरांना.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त आज आपण शिवपदयात्रेचं प्रारंभ केलेला आहे. या उपक्रमाला ठाणे महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, स्वयंसेवी संस्था, विविध शाळा, महाविद्यालय, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि काही सामाजिक संस्था या स्वप्रेरणेनं समोर आलेल्या आहेत. या माध्यमातून जसं आता आयुक्त महोदयांनी सांगितलं तसं छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्शवत गुण पुढच्या पिढींमध्ये रुजवावेत, त्यांचे संस्कार व्हावेत, संस्करण व्हावं त्यांना, या अनुषंगानं आजची पदयात्रा आयोजित केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूणच जीवन कार्याचा जर पट आपण बघितला तर तो अत्यंत प्रेरणादायी आहे आणि आपली प्रत्येक युवा, प्रत्येक जण, प्रत्येक युवा पिढी तशी संस्कारक्षम असावी आणि राष्ट्रप्रेमानं भारलेली निर्माण व्हावी याच्या अनुषंगानं आजची शिवपदयात्रा काढलेली आहे. आम्हाला निश्चितपणानं आनंद आहे की ही पदयात्रा सफल झाली असं आम्ही निश्चितपणानं म्हणू शकू. आम्ही पूर्ण पदयात्रेमध्ये सहभागी झालो होतो. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, उत्साह ओसंडून वाहत होता आणि असं काही वाटत होतं जणू काही त्यांच्या अंगामध्ये काही वीरश्री संचारलेली आहे आणि त्या वीरश्रीच्या माध्यमातून ती पूर्ण पदयात्रा कधी सुरू झाली आणि कधी संपली हेही लक्षात आलं नाही. अशा ओजस्वी तेजस्वी वातावरणामध्ये, मंतरलेल्या वातावरणामध्ये ही सगळी पदयात्रा आज पार पडलेली आहे. या निमित्त सर्वांना मी आभार व्यक्त करतो सर्वांचे. ठाणे महानगरपालिका असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांचे जिल्हा परिषद असेल, विविध शाळा आहेत, महाविद्यालय आहे, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, सर्व सहकाऱ्यांचा मी या क्षणी मीडियांचाही आभार व्यक्त करतो की यांच्या माध्यमातूनच हा सगळा प्रवास जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचणार आहे. धन्यवाद.